रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 101. घरी रांडा पोरे मरती उपवासी, सांगे लोकापासी थोरपण. नेऊनिया घरा दाखवावे काय, काळ तोंडा जाय चुकवुनी. तुका म्हणे आम्ही जाणो त्या प्रमाण, ठकावे हे जन तैसे नव्हो. घरी बायका पोरे उपाशी मरतात आणि बाहेर मात्र स्वतःच्या श्रीमंतीच्या गोष्टी सांगतो. जर लोकांनी तुझ्या घरी कोणकोणते ऐश्वर आहे ते आम्हास दाखव असे विचारले तर घरी नेऊन तो काय दाखवू शकेल? उलट तो काळे तोंड करून लोकांना चुकवून कोठेतरी निघून जाईल. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही अशा ठकांची फसवेगिरी चांगल्या प्रकारे जाणतो. आम्ही मात्र लोकांना फसविणारे जसे असतात तसे नाही. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.